स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये सहाशे जागा. पदाचं नाव आहे प्रोबेशनरी ऑफिसर्स. एकूण जागा सहाशे, त्यामध्ये रेग्युलर वॅकन्सीज पाचशे शहाऐंशी, बॅकलॉग वॅकन्सीज चौदा, म्हणजे टोटल वॅकन्सीज सहाशे. या एकूण सहाशे जागा एस सीसाठी सत्त्याऐंशी, एस टीसाठी सत्तावन्न, ओ बी सीसाठी एकशे अठ्ठावन्न, ई डब्ल्यू एससाठी अठ्ठावन्न आणि ओपनसाठी दोनशे चाळीस दिलेले आहेत. त्यानंतर हॉरिझॉन्टल वॅकन्सीज उजव्या बाजूस दिलेल्या आहेत, त्या सविस्तर पाहून घ्या. वयाची अट कमीत कमी एकवीस वर्ष पूर्ण असणं आवश्यक आहे आणि जास्तीत जास्त तीस वर्षापेक्षा जास्त वय असणाऱ्या उमेदवारास अर्ज करता येणार नाही. वय हे एक चार दोन हजार चोवीस रोजी गृहीत धरलेलं असेल. कमाल वयाची मर्यादा ही कॅटेगरी वाईज या ठिकाणी वाढवून दिलेली आहे. प्रत्येक उमेदवारानं आपापल्या कॅटेगरीनुसार वयाची मर्यादा पाहावी. शिक्षणाची अट कमीत कमी ग्रॅज्युएशन पूर्ण होणं आवश्यक आहे. त्यामध्ये B A, B Com, B S C, B C S, B B A इत्यादी कुठलंही ग्रॅज्युएशन पूर्ण असेल किंवा यापैकी कुठल्याही ग्रॅज्युएशनच्या शेवटच्या वर्षामध्ये विद्यार्थी शिकत असेल तर तो सुद्धा या पदासाठी अप्लाय करू शकतो. ॲप्लिकेशन फीस ही एस सी एस टीसाठी नसेल. त्याचबरोबर जनरल, ओ बी सी आणि ई डब्ल्यू एस यांच्यासाठी सातशे पन्नास रुपये आहे. ॲप्लिकेशन फीस ही नॉन रिफंडेबल असते. ऑनलाईन फॉर्म भरण्याची शेवटची तारीख सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस आहे. दोन परीक्षा होणार आहेत. पहिली परीक्षा म्हणजे प्रिलिमिनरी एक्झाम ही मार्च दोन हजार पंचवीसमध्ये होईल, तर मेन एक्झाम ही एप्रिल किंवा मे दोन हजार पंचवीसमध्ये होईल. ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठीची वेबसाईट या ठिकाणी दिलेली आहे. त्याचबरोबर सविस्तर सविस्तर जाहिरात पाहण्यासाठीची लिंकसुद्धा या ठिकाणी दिलेली आहे. या दोन्ही लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळतील. ऑनलाईन फॉर्म भरण्याचे एकमेव ठिकाण Shri Samarth computer education, Samarth road, बसस्टँडच्या पाठीमागे, शिवाजीनगर, मुरुड.